रविवारी सकाळपासूनच सातारा जिल्ह्यातील ST वाहतुकीचा अक्षरशः खेळखंडोबा झाल्याचे चित्र दिसून आले. जिल्ह्यातील तब्बल 11 आगारामध्ये बसेस उशिरा धावत होत्या. काही ठिकाणी रद्दही झाल्या. यामध्ये ठाणे गाडीचा पनवेल येथे अपघात झाल्याने रिझर्वेशन केलेल्या सुमारे 40 प्रवाशांना दुपारी 4:30 वाजल्यापासून सातारा बस स्थानकात अक्षरशः ताटकळत थांबावे लागले. सातारा आगारातील अधिकाऱ्यांच्या केबिनबाहेर प्रवाशांची गर्दी उसळली होती. बस कधी येणार, पर्यायी गाडी कधी मिळणार अशा प्रश्नांचा भडीमार होत असताना अधिकाऱ्यांकडून गाडीचा ब्रेक लागत नाही, वायफर नाही अशी अजब उत्तरे मिळत होती. अधिकारी शिंगाडे यांनी वरिष्ठांना परिस्थिती सांगितली, पण पर्यायी व्यवस्था करण्यात अयशस्वी ठरले. 7:30 पर्यंत प्रवाशांनी स्थानकातच थांबून अधिकाऱ्यांना विनवण्या केल्या.